रक्षाबंधन आहे. मार्केटला आलेलो होतो, थोडा वेळ मिळाल्यानंतर मी संगमावरती आलेलो आहे आणि आता आपण जात आहोत गार्डनमध्ये. तर चला, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीचं आपण दर्शन घेणार आहोत. तर बरोबर आपण संगमाच्या साईडला इथं पोचलोय. इकडून आल्या कृष्णामाय, इकडून आल्या कोयनामाय, मध्ये संगम झालेला आहे आणि हे आपले अशा प्रकारे आहे. तर चलो, हा सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळं रक्षाबंधन असल्यामुळं सगळेजण घरी आहेत, ठराविकच लोक इथं आहेत. आपण साहेबांच्या समाधीच्या इथे आलेलो आहे. चप्पल इथे का? 12 मार्च 1913 आणि 26 जानेवारी 1932. हे सगळं आता लॉक केलेलं दिसत आहे. इथून दर्शन घ्यायचं आहे. तर चला मित्रांनो, अशा रीतीनं आपण साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे.